की सादरे मॅडम जरी थेट तासाला गेल्या तरी त्यांनी कायम ज्ञान आणि मुलांमध्ये कसं त्यांचे इम्प्रूव्ह होईल याचकडे लक्ष दिलेलं आहे कायम. धन्यवाद परवानी.
निरोपाच्या हळव्या क्षणी दाटून येते आठवणी, निरोपाच्या हळव्या क्षणी दाटून येते आठवणी, डोळ्यात साठते पाणी मूक होते वाणी, डोळ्यात साठते पाणी मूक होते वाणी. सन्माननीय प्राध्यापिका सौ भालसिंग मॅडम यांच्या आठवणीने चिंब झालेल्या वाणीतून ऐकूयात आपण त्यांच्या व्यक्तिमत्वात दडलेले विविध पैलू. यासाठी मी विद्यालयाचे समन्वयक तसेच आमचे सहकारी बंधू प्राध्यापक श्री कदम सर यांना अशी विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
आता नेहमी बोलणार मी माणूस, पण आज मात्र माझा अंतःकरण भरून आलं. कारण व्यासपीठ म्हटलं, बोलायचं म्हटलं तर मला काही अडचण नाही, तुम्हाला सर्वांना माहिती. परंतु खऱ्या अर्थाने आज ज्यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण या नव्या सभागृहामध्ये उपस्थित राहिलो, अशा या प्राध्यापिका आमच्या भगिनी प्राध्यापक संगीता भालसिंग मॅडम यांच्या सेवापूर्ती सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय प्राचार्य खेमनर सर, उपप्राचार्य आदरणीय लंके मॅडम, पर्यवेक्षिका आदरणीय देशमुख मॅडम, माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी, त्याबरोबर विद्यार्थी मित्रांनो, खरं जर पाहिलं तर आज मला बोलता येईल का नाही याबद्दल माझ्या मनामध्ये निश्चितच थोडीशी द्विधा मनस्थिती होती. परंतु काळानुसार बऱ्याच गोष्टी आपल्याला स्वीकाराव्या लागतात आणि त्या स्वीकारणं गरजेचं पण असतं. काळ कोणासाठी थांबत नसतं. तसंच प्रत्येक कर्मचाऱ्याच्या आयुष्यामध्ये हा टप्पा येणारच असतो आणि त्याच दृष्टीने आज या ठिकाणी सादरे मॅडम यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभाचा हा कार्यक्रम आहे. सादरे मॅडम आणि आमचं जर नातं पाहिलं तर एका स्टाफच्या पलीकडे एक वेगळं नातं निर्माण झालेलं आहे. कारण जवळजवळ 20 वर्ष झालं एका स्टाफमध्ये आम्ही एकाच ठिकाणी आणि एकाच आस्थापनेवर काम करणार. हे करत असताना साहजिकच कर्मचाऱ्यांसोबत काम करत असताना या ठिकाणी बऱ्याच गोष्टी ह्या होत असतात, परंतु त्या पलीकडे जाऊन एक वेगळं नातं कसं निर्माण असावं व्हावं ह्याचं ज्वलंत आणि मूर्तिमंत उदाहरण हे आमच्या सादरे मॅडम. तत्पूर्वी त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती जर सांगायची म्हटलं तर ज्यावेळेस 2005 ते 2025 आमचा हा 20 वर्षाचा प्रवास आहे, या प्रवासाच्या पहिल्याच दिवशी मला माहीत झालं होतं की आजच्या आपल्यासमोर बसणाऱ्या सादरे मॅडम ह्या रेसिडेन्शियल हायस्कूल जिल्ह्यामधलं त्या ठिकाणी ज्यावेळेस इंटरव्ह्यूला गेलो होतो त्यावेळेस मी त्या ठिकाणी नाव वाचलेलं हा सादरे मॅडम. मला त्यानंतर आल्यानंतर कळालं की ह्या त्या सादरे मॅडम. 10वी आणि 12वीच्या परीक्षेत जिल्ह्यात नावाजलेल्या विद्यालयामध्ये शिक्षण पूर्ण घेऊन या ठिकाणी त्या बोर्डावर नाव त्या काळामध्ये असणाऱ्या ह्या आमच्या सादरे मॅडम. कौटुंबिक परिस्थितीमध्ये जर आपण त्यांचा थोडक्यात मागोवा घेतला या ठिकाणी परिचय देत असताना, तर या ठिकाणी उच्च विद्याभूषित, त्याचबरोबर त्यांनी त्यांची पदवी अगोदर अर्थशास्त्रामध्ये पूर्ण केली, नंतर अर्थशास्त्र आणि MA Marathi हे दोन्ही विषयात पदव्युत्तर पदवी पूर्ण केल्यानंतर काही काळ कुटुंबामध्ये त्यांनी सुरुवातीला लहान मुलं होती त्यासाठी त्यांनी रमून घेतलं, परंतु नंतरच्या काळात शिक्षण ज्यांनी घेतलेलं असतं ते काही मन स्वस्थ राहत नाही आणि त्यांच्या या कार्याला नेहमी साथ ज्यांनी दिली व्यासपीठावर उपस्थित असणारे त्यांचे पती आमचे मित्र आदरणीय भालसिंग सर यांनी वेळोवेळी त्यांना प्रत्येक टप्प्यावर मोलाची साथ दिली, म्हणून ते आज यापर्यंत पोहोचू शकल्या. हे नेहमी त्यांनी मला सांगितलेलं भालसिंग. तुमचं खूप मोठं सहकार्य त्यांना या प्रवासात लाभलं आणि त्यामुळे तुमच्यामुळेच त्यांचा सहवास आम्हाला मिळाला असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. आणि या ठिकाणी ज्यावेळेस मी जॉईन झालो त्यावेळेस कला शाखेला ज्यावेळेस एकच विषय असल्यामुळं त्यांची पोस्टिंग ही दोन विषयावर झालेली होती, अर्थशास्त्र आणि मराठी. आणि माझी पोस्टिंग संस्थेकडनं सुरुवातीला दोन ठिकाणी झाली 3 वर्ष, परंतु नंतर ज्यावेळेस एका ठिकाणी दिलं त्यावेळेस मराठी आणि सॉरी राज्यशास्त्र आणि इतिहास या दोन विषयात. मग आता आमचं एवढं हे होण्याचं कारण काय की एकूण वर्कलोडच्या 66% वर्कलोड दोघाकडं आमचा कला शाखेचा सर 66% वर्कलोड दोघाकडं, आणि त्यामुळं साहजिकच ज्या तळ्यात राहायचं त्या तळ्यामध्ये राहून त्या ठिकाणी वैर करायचं नाही. पहिलं सादरे मॅडमचं मला वाक्य आजही आठवतं, कारण आपण एका ठिकाणी राहणारे लोक, राहत असताना काम करत असताना या ठिकाणी थोडेसे मतभेद होऊ शकतात, मतभेद होण्याबद्दल दुमत नाही, परंतु स्पष्टपणे मी या ठिकाणी सांगू शकतो की या 20 वर्षाच्या प्रवासामध्ये कसल्याही प्रकारचा मनभेद आमच्यामध्ये झालेला नाही आणि ह्याचं सर्व श्रेय मी कोणाला देतो तर ते सादरे मॅडम. संस्कारिक वारसा लाभलेला आहे. त्यांचे वडील पोलीस दलामध्ये असल्यामुळं त्यांचं अख्खं कुटुंबच मोठ्या पोस्टला वरिष्ठ अधिकारी होते, वडीलही पोलीस, त्यामुळे थोडी शिस्तीचे आहेत त्या पहिल्यापासून. आणि एका चौकटीमध्ये एका दोरीमध्ये काय असेल ते एका चौकटीत आणि एका दोरीमधलं काम त्यांचं. परंतु आम्हालाही त्यांच्या सहवासामध्ये काम करत असताना ती चौकट आणि दोरी मिळाली आम्हाला. कारण नेहमी आपण ज्या ठिकाणी काम करतो त्यावेळेस काम करत असताना वरिष्ठांकडनं काहीतरी शिकायचं असतं, आपल्या सिनियर लोकांकडनं काहीतरी शिकायचं असतं. आणि हे शिकण्याचं भाग्य आणि त्या प्रमाणाची आणि लेवलची व्यक्ती आम्हाला संगीता भालसिंग मॅडमच्या रूपाने मिळाली. 20 वर्षाच्या प्रवासामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट जर काय असेल म्हणजे मॅडम, मी या ठिकाणी आवर्जून उल्लेख करेन की वेळेच्या बाबतीमध्ये साजरे मॅडमचं कोणी थांबवलं शकत. मी घोडेगावमध्ये राहिलो 20 वर्ष सर्व्हिस करत असताना मी घोडेगावमध्ये राहिलो, पण मी कधी 7ला आलो नाही शाळेत. स्पष्ट सांगतो तुमच्यासमोर, मी 7ला आलो नाही शाळेत. मला 7:10 वाजता 7:15 होते, पण साजरे मॅडम कालच्यापर्यंत 7 वाजता, सगळ्या मुलींना माहिती आहे की अगोदर सगळ्यात आमच्या पुण्याला साजरे मॅडम. आणि एवढा मी एवढा म्हणजे निवांत राहायचो की ठीक आहे 5-10 मिनटं मला जर उशीर झाला ना तर ते म्हणायचे तुम्ही दिवसात दुपारी बऱ्याच वेळ थांबतात, मग काही नाही मी सकाळी यायचं तुम्ही थोडंफार, मी म्हणलं थोडं काय 5-10 मिनटं पण इकडं तिकडं. पण 7 वाजता साजरे मॅडम येणार असणार, पाऊस असो पाणी असो वारा असो कोणताही ऋतू असो 7 वाजता ते इथं असणार. आणि मी थोडंसं रिलॅक्स. पण 15 दिवसाचा अनुभव पहिल्यांदाच लॉंग लिव्हच्या निमित्ताने मला मिळाला. सादरे मॅडम नाही बाकीच्या येतच असं नाही काय, मला सगळ्यांना आम्ही वेळेवरच येणार आहेत, परंतु त्यांचा वेळेचा अर्धा तास अगोदरचा येण्याचा राहायचा, अर्धा तास अगोदर येणार. आणि त्या निमित्तानं माणूस थोडंसं रिलॅक्स राहायचं की नाही जाऊन द्या सादरे मॅडम आहेत, आता आपल्याला काही काही एखादा जर प्रॉब्लेम झाला मुलांचा मुलींचा गोडी काही जरी झाला, पण एवढी हमी कशामध्ये होती तर त्या नावामध्ये होती, त्या विश्वासामध्ये हमी होती. आणि त्यामुळं एक स्पष्ट वक्तेपणा असणाऱ्या आमच्या सहकारी आज सेवानिवृत्त होतात. खऱ्या अर्थानं एका दृष्टीनं आता त्यांना तर आपण कोणत्या तरी वळणावर शुभेच्छा देणारच आहोत, परंतु ह्या शुभेच्छा देत असताना खऱ्या अर्थाने जी उणीव सगळ्यात जास्त कोणाला भासणार असेल तर आमच्या कनिष्ठ महाविद्यालयाला भासणार आहे. आणि कनिष्ठ महाविद्यालयाबरोबर सगळ्यात जास्त भासणार आहे ती मला भासणार, कारण एक महत्त्वाचा कणा म्हणून त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. काम करत असताना आणि फक्त काम म्हणून नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर या ठिकाणी तास लावित असताना आता माझ्यावर 2-4 वर्षापूर्वी संस्था आदेशानुसार समन्वयकाची जबाबदारी दिली. खऱ्या अर्थाने तो अधिकार त्यांचा होता सिनियरिटीनुसार, परंतु त्यांनी तत्कालीन प्राचार्यांशी भेटल्या, ते म्हणले नाही कदम सर हे काम पाहतात, पहिल्यापासून पाहतात. आणि मी म्हटलं मी नाही काही काय करणार नाही, तुम्ही काय करा, तुम्ही जबाबदारी घ्या, मी काम पाहतो. ते म्हणले नाही, संस्थेचा आदेश आहे, आता तुम्ही ते काम पाहायचं. आणि ती जबाबदारी घेतल्यानंतर चेप लावलेला असो कधी इकडं तिकडं, त्याबद्दल मला नाही आठवत की एखाद्या दिवशी त्या माझ्याकडे आल्या आणि मला हा चेप लावला. त्यांना 4 तास त्यांची कंपल्सरी असायची आणि 5वा मी लावायचो रोज, पण मला नाही आठवलं कधी की त्यांनी माझ्यापर्यंत येऊन तरी चेप कधी बदलून घेतला, कधीच नाही आठवत. एकदम ठामपणे मी या ठिकाणी सांगतो.
हे त्यांचं एक मोठेपणे, मनाचंही मोठेपणे, कर्तृत्वाचं मोठेपणे, कामाचं आहे. त्या काय म्हणायच्या, स्टाफ रूममध्ये बसण्यापेक्षा मी मुलांमध्ये रमण. आत्ताच्या मुलांच्या परवडीच्या ह्याच्यानं आलं की सायन्सला लावा, आर्टला लावा, नसले तर दोन दोन वर्ग एकत्र घेऊन बसणार. मधल्या काळामध्ये थोडंसं शिक्षकांची अडचण आली, राहतो सर इन्स्पेक्टर होते त्या टायमाला, सुंबे मॅडम आणि ह्या दोघी मराठी आणि इंग्रजीचे एकत्र भाषा असल्यामुळं आम्हाला तेवढेच चान्स एकत्र करण्याचा, मध्ये काही चान्स नाही. मग दोन्ही एकत्र तास झाल्यानंतर मग मी काय करायचो, एक्स्ट्रा जास्त वेळ लावायचो किंवा मुलांना भाषेचाच आहे, मग बाकीच्यांना काय दुसरं शिकवण्यापेक्षा. पण कधीही मॅडमनी या ठिकाणी कोणत्याही बाबतीमध्ये कुठेही मागही नाही आणि पुढेही नाही, कसल्या प्रकारची चर्चा न करता मुलांमध्ये मिसळून काम करण्याचं त्यांनी एक मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि तेही माझ्या दृष्टीनं निश्चितच हे काम पाहत असताना महत्त्वपूर्ण राहिलेलं आहे. त्याचबरोबर कोरोनाच्या काळामध्ये या ठिकाणी मधल्या काळात थोडंसं शिक्षणामध्ये दरी निर्माण झाली, अंतर निर्माण झालं. ते अंतर भरून काढण्याचं काम जर कोणी केलं असेल डिजिटल तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तर ते सादरे मॅडम केलं विद्यालयामध्ये, आणि त्याची नोंद जिल्हा स्तरावर घेण्यात आली. त्याची नोंद जिल्हा स्तरावर. आम्ही नवीन आहेत, आम्ही नव्या पिढीचे वारसदार जरी असलो सगळे शिक्षक, परंतु आमच्या पुढे एक पाऊल असणाऱ्या आमच्या भगिनी या डिजिटल तंत्रज्ञानाच्या साक्षीदार होत्या. कारण संस्थेने पॅटर्न सुरू केला तो ऑनलाईनचा, पण तत्पूर्वी सादरे मॅडमचं स्वतःचं संगीता भालसिंग एज्युकेशन नावाचं यूट्यूब चॅनल त्यांनी सुरू केलेलं होतं त्याच्या अगोदर. मग काळाचे पावलं त्यांना माहीत होतं काय कोण कोरोना येणार आहे म्हणून, पण तत्पूर्वी त्यांनी ते सुरू केलेलं होतं. आणि आज त्या माध्यमातून मधल्या काळामध्ये 2 वर्ष केवळ आपल्या संस्थेतल्याच नव्हे तर बाहेर राज्यातल्या अनेक विद्यार्थ्यांचे जे प्रतिसाद त्यांचे जर त्या निमित्ताने पाहिले तर त्यांचं कार्य उल्लेखनीय आहे. आणि त्यांचं कार्य यूट्यूबनं सुद्धा नोंद घेतली. त्या एज्युकेशन शिवाय त्यांच्याकडे काहीच नसतं त्या चॅनलवर, आणि त्या एज्युकेशन चॅनलची नोंद घेतल्यामुळं आजपर्यंत नाही बोललो मी इथं, परंतु त्यांचे 94,000 फॉलोअर्स यूट्यूबचे आहेत. आणि तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, चांगल्या कामाच्या निमित्ताने तुम्ही सोशल मीडिया, मी तुम्हाला वर्गातही सांगतो, मुळात वाईटच नाही, परंतु आपण त्याचा उपयोग कसा करतो. तुम्ही काल परवा जर पाहिला असेल तर मुख्यमंत्र्याच्या हस्ते आपल्या अहमदनगर जिल्ह्यामधल्या एका आजीला रेसिपीच्या ह्याच्या निमित्ताने यूट्यूबचं किती पेमेंट मिळत आहे ते तुम्ही काल परवाच्या लोकमतला वाचला असेल. त्याच पद्धतीनं सादरे आजपर्यंत नाही मी डिक्लेअर केलं, पण आज आता सेवानिवृत्तीच्या ह्याच्यावर कार्याची दखल तर घेतलीच पाहिजे, बोललंच पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगतो की त्यांनी एज्युकेशनल याच्यामध्ये काम केलं, त्यांना दर महिन्याला 15,000 रुपये युट्यूबचं मिळत आहे. किती मिळत आहे? 15,000. पैशाचा विषय नाही.
विषय पैशाचा नाही, विषय आपण काम कोणतं करतो आणि त्या कामामध्ये आपल्याला फॉलोअर्स काय, कोणत्या कामामध्ये फॉलोअर्स आहेत. तुम्ही एखादी रील बनवली, असं वेगळ्या पद्धतीने बनवली, नुसतं फनी बनवली नाही, त्याच्यामध्ये हे काम करत असताना त्या कामाचं समाज उपयोगी उपयोग काय असेल, त्या ज्या मुलाला डिस्टन्स एज्युकेशन आपण म्हणतो, शिक्षणापासून थोडेसे अंतरापासून दूर येतं, त्या लोकांना एकत्र आणण्याचं काम जर कोणी त्यांच्या प्रतिक्रिया त्यांनी मला टाकायच्या पर्सनल माझ्या मोबाईलवर, मी त्या वाचल्यानंतर खरोखर मला वाटायचं की सादरे मॅडम एवढं म्हणजे बाहेरच्या मुलांना काय आता जिथं उगत जिथं पिकत तिथं ते विकत नाही, ही आपलीच नाही दुर्दशा ही सगळ्या महाराष्ट्रामध्ये, आणि महाराष्ट्रामध्ये माणूसही मेल्याशिवाय मोठा होत नाही. पण हे होत असताना त्यांचं काम जर आपण पाहिलं, मी जवळून पाहिलं, आणि मग त्यावेळेस 2021 साली त्यावेळेस शिक्षणाधिकारी कराड साहेबांकडे चार्ज होता आणि त्यांनी मला फोन केला की कदम सर तुमच्या विद्यालयामध्ये एक तंत्रस्नेही शिक्षिका येतं, म्हणजे आता निकाले सर तर काम पाहतच होते, पण एक एज्युकेशनलच्या बाबतीमध्ये त्यांच्यापर्यंत पोहोचलं. आणि मग त्यांनी सांगितलं की त्या सादरे मॅडमशी मला एक नंबर द्या, मला त्यांच्याशी बोलायचं. त्यांच्याशी बोलणं झालं, साहेबांशी बोलणं झाल्यानंतर त्यांना नेवासा तालुक्याची जबाबदारी दिली तंत्रस्नेही व्हिडिओ निर्मितीच्या बाबतीमध्ये. आणि तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्रांनो, नेवासा तालुक्यामध्ये उत्कृष्ट व्हिडिओ निर्मितीचं काम शैक्षणिक बाबतीमधलं जर कोणी केलं असेल तर ते सादरे मॅडमनी केलं. आणि जिल्ह्यात राज्यामध्ये नेवासा तालुका दुसऱ्या स्तरावर आला. विशेष अभिनंदन कडू साहेबांनी आणि कराड साहेबांनी. पहिलं माझं केलं, मी माझं नाही, मी याचं का ज्याचं त्यानं लगेच सादरे मॅडमचा मोबाईल लगेच आवाज दिला आणि मी म्हटलं त्यांचं अभिनंदन करा. आणि ज्यावेळेस संगमनेरला हा राज्यस्तरावरील बक्षीस वितरण समारंभ झाला, त्या बक्षीस वितरण समारंभामध्ये राज्य शैक्षणिक संशोधन परिषदेचं उत्कृष्ट आणि दर्जेदार व्हिडिओ निर्मितीचं काम हे नेवासा तालुक्यातलं पहिलं आलं. आपल्याला 2-4 बक्षिसं मिळाले, आम्ही त्याचे वाटेकरी आहेत, पण आम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं असेल तर ते सादरे मॅडम. आणि रुपये 19,000 रुपयाचं बक्षीस होतं, ते काय छोटं नसतं. राज्यात ज्यावेळेस शासनाचं बक्षीस 100 रुपयाचं सुद्धा लय मोठं असतं, प्रमाणपत्र आणि ट्रॉफी ते. तर त्या दोन विषयातल्या असल्यामुळे त्यांनी संधी सोडलीच नाही, तिथंही सोडली नाही संधी. त्यांनी एका विषयातलं जिल्ह्यातलं पहिलं बक्षीस मिळवलं आणि दुसऱ्या विषयातलं दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं. त्याला पहिल्याला 10,000 रुपये बक्षीस होतं आणि दुसऱ्याला 9,000 रुपये बक्षीस होतं. 19,000 रुपये बक्षीस वितरणानंतर त्यांच्या खात्यावर जमा झालं. म्हणजे सांगायचा उद्देश काय, याही वयामध्ये ही जिद्द बक्षिसाची आत्ता झालेला 2022-23.
हे आपल्यासाठी काय आहे? आदर्श आहे आपल्यासाठी, हे आपल्यासाठी प्रेरणा स्रोत आहे. आपल्यासाठी कशाकडे पाहून आपण पुढे वाटचाल केली पाहिजे, कशाकडे पाहून आपण गेलं पाहिजे, काहीतरी आपल्यासमोर असलं पाहिजे. त्याचं उत्तम मूर्तिमंत उदाहरण म्हणजे प्राध्यापिका सादरे मॅडम. उत्कृष्ट साहित्यिक आहेत. त्यांच्या बाबतीमध्ये लिखाणही लय मोठे आहे, 2-2 3-3 वाजेपर्यंत वाचन, लिखाण आहे, पेपरमध्ये त्यांचे आर्टिकल्स आहेत. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे उस्मानाबाद या ठिकाणी झालं होतं धाराशिवला, त्या उस्मानाबाद धाराशिव येथे झालेल्या साहित्य संमेलनामध्ये त्यांना म्हणजे कविता प्रेझेंट करण्याचा मान मिळाला, की हे आपल्यासाठी भाग्याचं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये कविता प्रेझेंट करण्यासाठी मागचं काहीतरी बॅकग्राऊंड लागत होतं, तेव्हा संधी दिली जाते. उठून कोणी कविता चार ओळी साजऱ्या नाही करू शकत. तर तेही करत असताना त्या मागची पार्श्वभूमी कोणाकडे होती? सादरे मॅडमकडे होती. म्हणजे हे जे आहे हे सर्व कशामुळे झालं, तर त्यांच्याकडे असणाऱ्या ज्ञानामुळे झालं, त्यांच्याकडे असणाऱ्या गुणवत्तेमुळे. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की हे करत असताना आपल्या स्टाफशी कसं वागावं, कसा सुसंवाद असावा, या बाबतीमध्ये तुमच्याशी फारशी रिलेटेड नाही, परंतु प्रशासनाचा घटक वरती म्हणून मला ते दोन शब्द या ठिकाणी बोलावं लागतील की एकदम उत्कृष्ट सुसंवाद काय असेल ना ते तोंडावर, माझं चुकलं ना कदम सर इथं चुकलंय, हे इथं चुकायचे मी बी मान्य करणार, आणि जे बरोबर आहे त्याला पाठीवर थापही त्यांची असते. म्हणजे आपण नाही म्हणत आई वडिलांसारखं, आई वडील आपले चूक असलं तर बरोबर ते रागावतात, आणि जिथं बरोबर बरोबर असेल तिथं कौतुकाची पाठीवर थाप टाकतात. त्या पद्धतीनं सादरे मॅडमनी सुद्धा आम्हाला जिथं चुकलंय तिथं त्याच स्टॉपला थांबायला सांगितलं, आणि जिथं बरोबर आहे तिथं आमचं कौतुकही केलं. त्या ठिकाणी आमच्या कौतुकाला मोठ्या भगिनीसारखं त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस सपोर्ट त्या ठिकाणी त्यांनी केला. म्हणजे आज या गौरव सोहळ्याच्या निमित्ताने, सत्कार समारंभाच्या निमित्ताने मला हे सांगायचं का, आणि विशेष हे सर्व होत असताना आज त्यांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम होत असताना त्या म्हटल्या की नाही आता आपण काय करू, एक छोटेखानी कार्यक्रम घेऊ तर, आणि शिक्षकांच्या मीटिंगमध्येच मला निरोप द्या, कारण त्यांचा मागच्याच वर्षी सरांचा एक मोठा कार्यक्रम या ठिकाणी वांबोरीला झालेला होता. ते सरही आपल्या अहमदनगर फिरोजिया एज्युकेशन सोसायटीमध्ये पर्यवेक्षक पदावर कार्यरत होते, आणि त्यांच्या कुटुंबातला एक मोठा कार्यक्रम झाल्यामुळं त्यांना वाटलं की आता हा एक आपण एक हे करू, आणि मुलांना बी ठीकठाक झालं. पण मी म्हणलं मुलं मोठाली, कमीत कमी त्यांना तरी ऐकून द्या, त्यांना तरी माहीत होऊन द्या सादरे मॅडम काय भविष्यामध्ये या वयापर्यंत त्या संघर्ष म्हणजे शिक्षणाच्या बाबतीमध्ये काय काम करतात व आलेल्या जीवनातील प्रसंगालाही सामोरे कसं जातात. त्यांनाही आपल्यासारखे प्रॉब्लेम त्यांनाही आले, कौटुंबिक आले, शारीरिकदृष्ट्या आले. हे सगळं करत असताना त्यावर मात करून कसं जायचं हे मात्र आम्ही त्यांच्याकडून शिकलो आणि आपणही शिकायचं. कारण तुम्ही त्यांचं जरी आपण त्यांचं या ठिकाणी काही विद्यार्थी त्यांच्यापासून राहिले, पण तुम्ही त्यांना पाहिलं तर खरी, कारण माणसाची बॉडी लँग्वेज भरपूर काही सांगून जाते या ठिकाणी समोर असताना. आणि त्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्याच्या कमेंट मॅडम आमच्यापर्यंत आहे तुमच्या बाबतीमध्ये की त्या निश्चितच या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी आणि आमच्यासाठी दिशादर्शक, मार्गदर्शक आणि प्रेरणादायी राहतील याबद्दल आमच्या मनात कसल्याही प्रकारची शंका या ठिकाणी नाही. आपल्याला सेवा पूर्तीनिमित्त निरोप देताना आमचा अंतःकरण जड झालेलं आहे, कारण आमचा स्वार्थ आहे त्याच्यामध्ये. काय स्वार्थ आहे आमचा की आज 33% वर्कलोडचा माणूस त्या ठिकाणी कमी व्हायला लागलेला आहे. शाळेला अडचण आहे, मलाही अडचण आहे, पण शेवटी नियत वयोमानानुसार कुठंतरी थांबावं लागतं आणि आपल्या प्रवासाचा टप्पा हा बदलावा लागतो. त्यानुसार आज शासन नियमानुसार आजच्याच तारखेला 31/7ला त्या सेवानिवृत्त होत आहे. सेवानिवृत्त जरी मॅडम वयानुसार झाल्या असल्या, सेवेतून झाल्या असल्या, तर मॅडम आपण कार्यातून होताना असं मला कधीच वाटत नाही. कारण आपल्याकडे असणारी ऊर्जा ही पाहिल्यानंतरच या ठिकाणी आम्हाला लक्षात येते, आपल्या कार्यातूनही आपल्या कृतीतूनही ती दिसते. आणि आपण भविष्य काळामध्ये ज्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये एक डिस्टन्स एज्युकेशनच्या माध्यमातून ब्रिज म्हणून काम आपण केलेले आहे, त्याच पद्धतीनं आमचेही विद्यार्थी, आपलेही विद्यार्थी या ठिकाणी आपल्या संपर्कात आणखी काही काळ राहतील. पुढल्या पिढीलाही आम्ही तुमचा नंबर त्या ठिकाणी तुम्हाला आम्ही ग्रुपमधून मात्र ज्युनियरच्या ग्रुपला मी कायम ठेवणार, कारण एज्युकेशनल माहिती तुम्ही त्या टाकत राहणार आहे सर. आणि त्यामुळं त्या दृष्टीने मी तुम्हाला तिथे अटॅच ठेवणार आहे मुलांच्या बाबतीमध्ये. आणि म्हणून आपण या ठिकाणी पुढील काळामध्ये आपलं शैक्षणिक काम, आपण घेतलेलं सामाजिक काम जे आहे हे निश्चितच पुढं चालू ठेवतात. आणि मॅडमच्या बाबतीमध्ये सांगता सांगता राहून गेलं की एवढं करत असताना त्यांच्या कार्याचं फळही त्यांना मिळालेलं आहे. त्यांचा मुलगा गोदरेज प्रॉपर्टीज या स्टँडर्ड कंपनीमध्ये एक मोठ्या पदावर कार्यरत आहे. मुलगीसुद्धा सिम्बॉसिसमधून MBA होऊन नॅशनलाइज आणि बँकेमध्ये या ठिकाणी कार्यरत असून त्या ठिकाणी तिचंही म्हणजे महत्त्वाचं म्हणजे दोन्ही मुलं त्यांची अतिशय व्यवस्थित या ठिकाणी हे झालेले आहेत, स्टेबल झालेले आहेत. हे केवळ आपल्या कामाचंच या ठिकाणी फळ असतं. आणि त्या निमित्ताने मॅडम आपण पुढील वाटचालीमध्ये आपलं मार्गदर्शन आम्हाला निश्चितच राहील, आमच्या विद्यार्थ्यांसाठी राहील. आणि आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी जे दुर्लक्षित राहिलेले मुलं आहेत, जे वंचित राहिलेले मुलं आहेत शिक्षणापासून, त्यांच्यासाठी आपण निश्चितच काम करतात. आयुष्य शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा. यापुढील प्रवासासाठी यापुढील प्रवासही तुमचा हसरा आणि आनंद देणारा व्हावा, यापुढील प्रवासही तुमचा हसरा आणि आनंद देणारा व्हावा. सेवानिवृत्तीच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपणासाठी आणि आदरणीय भालसिंग सरांसाठी खूप खूप आरोग्यदायी शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. मी थोडा जास्त.
आहे.